या तालुक्याला स्वातंत्र्य मिळालंय असं म्हटलं तरी काय वावग ठरणार नाही कारण तालुक या तालुक्यातल्या जनतेनं कालच्या तेवीस तारखेला सुटकेचा श्वास सोडला आणि आपली मुक्तता झाली हे जाहीर केलं आणि त्यावेळेस पासून बरीच लोक त्यांच्यात बऱ्याच गोंधळ उडाला आणि सातत्याने आपल्या नाकात काड्या घालायचं काम सारखं चालू आहे ही केलं का ती केलं का ती केलं का काय करणार कसं करणार परंतु त्यांना अजून माहित नाही की या देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ला मिळालं परंतु खऱ्या अर्थानं सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला घटना झाल्या आणि मग घटनेप्रमाणे राज्य चालाय लागलं तेव्हा आमची पण घटना हळूहळू तयार होते आणि कशा प्रकारे या तालुक्याला विकासाच्या दृष्टीनं न्यायच या तालुक्यातला शेतकरी असेल या तालुक्यातला युवक असेल या तालुक्यातला महिला तालु असतील त्याला कशा प्रकारे न्याय मिळेल एक पंधरा वीस मिनिटात कार्यक्रम संपतोय सर्वांनी थोड्या वेळ बसून घ्यावं थोडी विनंती कशा प्रकारे न्याय मिळेल हे निश्चितपणे आपण बघणार आहोत काल आपण बघितलं काही लोकांनी संवाद मिळावा घेतला खरं म्हणजे या तालुक्यातल्या जनतेनं त्यांना दाखवून दिलं की जनतेशी संवाद करावा लागतो आणि मग बऱ्याच इतक्या दिवसानंतर त्यांनी संवाद करण्याची भूमिका घेतली आणि कोण काय बोलायला सांगता येत नाही काय काय लोकांनी तर असं सांगितलं की ही समोर बसलेली आहे त्याचा काय सुद्धा उपयोग नाही हे डोलीत साफ घेऊन तुम्ही फिरत म्हणले म्हणजे हे डोलीत साफ होता ते आमच्या डोलीत होता आबा अगोदर इकडं आमच्या डोलीतला साप आता तिकड जवळ करायला लागलाय पण तू मला वाटते की बबत दादा हुशा तर हुशार आहेत तिने यंदा इकडचा डोलीतला असू द्या नाहीतर तिकडच्या डोलीतला असू द्या कुठल्याही सापाला दूर पाजायचं नाही हे शंभर टक्के ठरवलेला दिसते काय बोलावं काय नाही आणि कालची त्यांची सगळी अवस्था मी बघितली ते शेवटच्या क्षणी सांगत होते येत जावा पहिल्यासारखं का या काय तुमचं का राहणार नाही आमचं आधीच काय राहिलं नाही आणि मग त्याला जुनी सवय आहे दोन हजार नऊ ते चौदा या काळामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब इथले खासदार झाले होते आणि मग त्यांनी सांगितलं की त्यांच्या सगळ्या चाव्या सगळ्या त्यांच्याकडे दिल्या माझा निधी का असेल ते तूच वापर म्हणजे तूच सगळं ज्या करायचं ते खर्च कर म्हणले पण यांना नेहमी सवय आहे माझं ती माझ तुमचं ती माझच माझी सवय त्यामुळे पवारसाहेबाचा दोन हजार नऊ ते चौदाचा निधी आका यांच्या माथ्यावरच मारला मीच विकास केला म्हणून सांगायचं त्यांचा निधी मी ह्यांच्याकडेच आणि जेव्हा दोन हजार एकोणीसला साहेब उभारायची पाळी पुन्हा आली तेव्हा लोक विचार लागली की दोन हजार नऊ ते चौदा या काळात काय केलं त्याला घाम फुटला चार पाणी घ्यायला द्यावी लागली पेपरला पवारसाहेबा फंडाल तर हे झालं ते ते झालं ते ते झालं आणि आता अजून काल सांगायचा केवी लोणा प्रयत्न करतायत की शंभर कोटीची कामं आम्ही मंजूर केलेली आहेत अजून राहिलेले आहेत आणि ते आम्हाला करायचे आहेत मी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून विनंती करणार आहे की आता तुम्ही जरा विश्रांती घ्या कामं कशी करायची काय करायची ही अभिजित आम्हाला सांगायची गरज नाही कारण ती गारा कुणालाही असतंय तोपर्यंत तो कवा माले गाव <laughs> जाते कुणाला <करन्थ> <laughs> आवा असा खमक्या माणूस आहे आपल्याला आणि खासदार सुद्धा असा आहे की काय विचारायचं आणि त्याच त्याचा बदल जनतेला दिसायला लागलाय मला मी तुम्हाला उदाहरण सांगतो निवडणूक झाली दोन चार दिवसात आमच्यातला एक ट्रान्सफॉर्मर जावा आता लोक बी अशी ती ते आम्हाला विचारत नाही पूर्वी कसं ह्यांना विचारा त्यांना विचारा गाव पुढारी असं करायचं मग त्यांनी सांगायचं त्यांनी डायरेक्ट अभिजी दाबाला फोन लावला अभिजी दाबाने एम एस बी वाल्याला सांगितले की दुसऱ्या दिवशी इतके दिवस पंचवीस वर्ष आपल्याकडे प्रथा काय होती ट्रान्सफॉर्मर जळला की काढा वरगण्या वर्गण्या काढायच्या ट्रान्सफॉर्मर आणायचा आमचा टेम्पो आमचीच माणसं आम्हीच उतरवायचा तिकडे न्यायचा आम्ही चालायचा आम्हीच बसवायचा पण आबानी फोन केला दुसऱ्या दिवशी ट्रान्सफर उचलला आणि चौथ्या दिवशी ट्रान्सफॉर्मर बसला हा फरक आहे आणि सवाल नाही ना एम <laughs> एसीबीचं काम आहे हे तालुक्यातल्या जनतेला माहितच नव्हतं मग ह्यांनी काय करायचं ह्यांच्यावर कुठलाही माणूस आला बड करतो काय आता अति परिस्थिती राहिलेली नाही स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि स्वातंत्र्याचा आपल्याला फायदा व्यवस्थितपणे घ्यायचा आहे आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला काम करायचं काही लोकांनी सांगितलं लो। कि आपल्याला कुणी दगा दिला आणि अठरा ते पस्तीस अठरा ते पस्तीस वयोगटातल्या माणसांनी आपल्याला दगा द्यायला म्हणजे तरुण माणसावर लाईन मारायला सध्या चालू आहे सूरज भैया किती वय येतो कारण आम्ही आता साठच्या पुढे गेलोय सांभाळून राहा सूरज भैया म्हणजे आता तुम्ही आता काय उपयोग आहे का आता आपली गाडी पुढे गेली आणि आपल्याला एक एवढ्या वेगाने पुढे न्यायचे की या तालुक्यातला सामान्य माणसाचं जीवनच नाही उत्सव बदललं पाहिजे तर या तालुक्यामध्ये जो विचारच नव्हता कारण त्यांच्याकडे कसला कस विचारच नव्हता ते कधी कोणत्या पक्षात जातील ते निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी कोणत्या पक्षात जातील सांगू शकत नव्हतं आता तर ते अपक्षच होते त्यामुळे अपक्षाला काय विचार नसतो परंतु या राज्यामध्ये जी परिस्थिती आहे आज आपण जर बघितलं तर दिवसा जाऊया संतोष देशमुखासारख्या एका तरुणांचा खून होतो सोमनाथ सूर्यवंशी सरकारचा एक तरुण जेलमध्ये मारला जातो म्हणजे सरकार महाराष्ट्राचं पुरोगावी सरकार आहे का याला बिहारच्या दिशेने चाललेला आहे अशा प्रकारची स्थिती राज्यात निर्माण व्हायला हो लागली आहे आणि बघा अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमचा जो विचार आहे आमचा जो शो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे आमचा जो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा विचार आहे तो विचार सुद्धा माणसा माणसामध्ये रुजून या तालुक्यामध्ये जसे की आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्या या तालुक्यामध्ये महापुरुषांचे स्मारक उभारणार उभारणारना काय लोकांना वाटत महापुरुषांच्या स्मारकामुळे काय का होत आणि ती प्रेरणास्थान आहेत की ज्याच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला स्फूर्ती येते ज्याच्याकडे बघितल्यानंतर आमचा एक विचार निर्माण होतो आणि ज्याच्याकडे बघितल्यानंतर एक संबंध एक वेगळी फळी निर्माण होती ती शिव शिवशाहू फुले आंबेडकरांची फुळी एक पुरोगामी विचाराची फळी देखील आपल्याला या तालुक्यामध्ये निर्माण करून ह्या तालुका खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम पुढच्या काळामध्ये करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण अभिजित आबाईच्या बरोबर खांद्याला खांदा लावून राहिलं पाहिजे कारण आमचा ना अभिजित आबाईच मला वाटतं निवडणूक झाल्यानंतर आबा आपली पहिलीच भेट असे घ्यायची आवश्यकता नाही फोनवर बोलायचं आपलं काम करायचं जो माणूस येईल त्याला मार्गाला लावायचं आणि या तालुक्यामध्ये एक क्रांती करायची अशा प्रकारची भूमिका आपण सगळेजण मिळून घेऊया एवढंच या निमित्तानं सांगतो आणि पुन्हा एकदा आदरणीय मी अभिजित आबाचं माणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र